सुटला 61 सुटला या मैदानातला आणि 61 मध्ये 8 गाड्यात लढा चालू आहे. त्यातला एक बाद झाला, त्याला दुसरा बाद केला. इकडं 5 जणात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होते सीमेला पात्र? मधल्याच राणाला डबल टॅप टाकला आणि निकाल घेतला. गड क्रमांक 61 चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी महालक्ष्मी प्रसन्न मार्तंड मल्हार ग्रुप 007 वेळापूर या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे.